सांगली शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारे प्रख्यात डॉक्टर महेश शहा यांचे सर्वहित हॉस्पिटल गेली अनेक वर्षे रुग्णांची यशस्वीपणे सेवा करीत आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर महेश शहा आपल्या रुग्णांना सर्वतोपरी उत्तम वैद्यकीय सेवा देऊन त्यांना आजारातून बरे करण्याचे काम करतात. याचाच एक भाग म्हणून 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून 14 ऑगस्ट रोजी या सर्व हॉस्पिटलमध्ये हृदयाशी संबंधित रक्ताच्या सर्व तपासण्या तसेच ECG मोफत केला गेला. याचा लाभ सांगली जिल्ह्यातून येणाऱ्या सर्व नागरिकांनी घेतला.
नमस्कार, मी डॉक्टर महेश शाह. हा जो उपक्रम आहे आरोग्य शिबिर, हे आम्ही दरवर्षी 15 ऑगस्टच्या जवळपास आम्ही घेत असतो. ह्या वर्षी मुद्दाम ह्या नवीन वास्तूमध्ये जिचं उद्घाटन आता होणार आहे, तर ते वास्तूचं परिचय पण सगळ्यांना व्हावा, सगळ्यांना ते वास्तूमध्ये काय सुविधा आहे समजावं, ह्यासाठी आम्ही नवीन वास्तूमध्ये हे प्रथमच हे शिबिर घेत आहोत. ह्या शिबिराचा उद्देश म्हणजे आजार झाल्यानंतर बरं होण्यापेक्षा आजार होण्यापूर्वी जर निदान झालं तर आपल्याला त्या आजारापासून होणारे जे दुष्परिणाम असतात, दुरोगामी दुष्परिणाम, ते आपल्याला थांबवता येतात, वाचवता येतात. तर यामध्ये आम्ही आज रक्तातली साखर, रक्तातली चरबी, रक्तदाब आणि कार्डिओग्राम ह्या तपासण्या आम्ही मोफत करत आहोत. सर्व
नमस्कार, मी एक एक्स आर्मी मॅन आहे. सर्वहित हॉस्पिटलतर्फे हा जो मेडिकल चेकअपचा प्रोग्राम ठेवलेला आहे, हा अतिशय सुंदर आहे. तो सर्व जनतेसाठी हितकारक आहे. हा सुविधा अदर हॉस्पिटलमध्ये एवढा घेतल्या जात नाहीत, तरी 15 ऑगस्टतर्फे हा देशासाठी एक चांगला संदेश आहे. तरी सर्व जनतेने याचा फायदा घ्यावा. Thank you.
मी मुकुंद अवसरे, शिबिर आहे म्हणून आलो होतो आणि इथं व्यवस्थित मला सुविधा वगैरे, माहिती वगैरे दिली. पेशंट म्हणजे इथं स्टॉप वगैरे सगळं चांगला आहे, स्वच्छता वगैरे मला आवडली आणि डॉक्टरांनी ही सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
नमस्कार, मी अनिल लाड. सर्वहित हॉस्पिटलतर्फे आज शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या शिबिराचा 15 ऑगस्ट निमित्त औचित्य साधून डॉक्टरांनी जे शिबिर आयोजित केले त्याचा समाजातील गरजू लोकांना फायदा होईल आणि डॉक्टरांच्या पुढील भावी कारकिर्दीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात येईल. तरी सांगली जिल्ह्यातील सर्व लोकांनी त्याचा फायदा घ्यावा ही विनंती.
या ठिकाणी कोणकोणत्या तपासण्या तुम्ही आता करून घेतल्या?
आज या ठिकाणी लॅबमधील रक्त शुगर, रक्तातली शुगर आणि ECGचे केलेलं आहे त्याने आज.